नमस्कार मित्रांनो, मी Madhur Kadam, Madhur Konkan property channel owner आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन शेतजमिनीचे अपडेट्स 4 ते 5 दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, कोकणात आपलं हक्काचं घर असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव पिंपळी, नवीन वसाहत या ठिकाणी एक छानसं कोकणी घर किंवा असं बोलू शकता एक छानसा बंगला पाहणार आहोत. सदरची प्रॉपर्टी वाडी वस्ती लगत असून 5 गुंठे एनए प्लॉटमध्ये 1614 चौरस फूट RCC बांधकाम केलेलं कोकणी घर आहे. प्रॉपर्टीला पूर्णपणे भक्कम कंपाऊंड आणि मोठे सुंदर डिझाईन असलेलं गेट आहे. घराच्या समोरील बाजूस 20 फूट बाय 35 फूट हेवी मटेरियल वापरून मोठी पार्किंग शेड तयार केलेली आहे, ज्यामध्ये सहज 2 कार पार्किंग करू शकतो. तसेच समोरील अंगणालगत काही शोभेची तर काही फळझाडं लावलेली आहेत, ज्यामध्ये आंबा, काजू, सीताफळ, पेरू, लिंबू यांचा समावेश आहे. त्याचबरोबर दालचिनी, तमालपत्र, कढीपत्ता, अंबी हळद यासारखी मसाल्याची झाडंसुद्धा आहेत. पूजेसाठी लागणारे बेलाचे एक झाड आणि तुळशी वृंदावन तर आहेच. सदरचे घर 6 वर्षापूर्वीचे असून एकूण 7 खोल्या आहेत. घराच्या आतील रूम पाहिल्या तर सुरुवातीला मोठा हॉल आहे. त्यानंतर याप्रमाणे 2 प्रशस्त मास्टर बेडरूम आणि एक रेग्युलर बेडरूम आहे. त्यामध्ये कपाट जे फिक्स आहेत तेही त्यासोबत मिळणार आहेत. घरामध्ये असणारं जे फिक्स फर्निचर आहे ते सोबत मिळणार आहे.
त्यापुढे डायनिंग रूम आहे आणि त्याला लागूनच फुल फर्निश प्रशस्त किचन आहे. किचन लगत छानसं देवघर आहे. तसेच कॉमन बाथरूम आणि टेरेसवर जाण्यासाठी इंटरनल जिना आहे. घराच्या पाठीमागील बाजूस 20 फूट बाय 35 फूट मजबूत शेड असलेला व्हरांडा आहे. त्यातच कपडे धुणे किंवा भांडी घासण्यासाठी ड्राय एरिया आहे. मागच्या व्हरांड्यात बाहेरील बाजूस सेपरेट 170 चौरस फूट स्टोर रूम आहे. मागच्या बाजूला प्लॉटच्या बाउंड्री पलीकडे गार्डनसाठी ग्रामपंचायतची राखीव जागा आहे. पाण्याची व्यवस्था पाहिली तर ग्रामपंचायतकडून नळ आणि स्वतंत्र बोरिंगही आहे. मित्रांनो, इंटरनल जिन्यानं टेरेसवर गेल्यानंतर घराचं पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी हेवी मटेरियल वापरून बनवलेली मोठी शेड आहे. त्यामध्ये एक गेस्ट रूम आणि कॉमन टॉयलेट बाथरूम तयार केलेला आहे. बाथरूमला लागून गॅस गिझरचं कनेक्शन केलेलं आहे. आजूबाजूला नवीन वसाहत तयार होत असून नवनवीन बंगले, रो house तयार होत आहेत. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून दर 84 लाख रुपये इतका कोट केला आहे. मालकांसोबत बसून थोडंफार निगोशिएट नक्कीच होईल. चिपळूण शहरापासून जवळ मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.